आपली रुपये बैलगाडा शहर संघटनेचं शिवसेना पक्षाचं पहिल्या अधिवेशन आपण बनवतोय श्रीनाथ केसरी या नावानं आणि आतापर्यंत इतिहासामध्ये दोन अडीच वर्षापाटी मग आपण जे थारचं मैदान घेतलं त्यानंतर मला वाटत नाही की एवढं मोठं मोठ्या प्रमाणात कुठं मैदान झालेलं असावं त्यानंतर खरखर आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथी शिंदे व नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्याच्यापेक्षाही मोठं भव्य दिव्य असं आपण श्रीनाथ केसरीचं मैदान आयोजित केलेलं आहे जे पोस्टर आपले बाहेर पडलेले आहेत तुम्ही बघितलेलं आहे सगळे अपडेट बघितलेले आहेत बक्षीचं कशा पद्धतीनं असणार कशा पद्धतीनं मैदान होणार आहे ह्या सगळ्या तुम्ही बक्षीचं स्वरूप सगळं बघितलेलं असेल सगळं तिथं नऊ तारीख जाहीर केलेलं आहे फक्त ठिकाण या दोन चार दिवसामध्ये ठिकाण जाहीर होईल जास्त करून तासगाव तालुक्यामध्ये तासगाव शहराच्या लगत एखाद्या चांगला चांगलं मैदान बघून तिथं आपण मैदान आयोजित करण्याचा प्रयत्न करतो आहे कारण आपल्या ह्या तीन फेऱ्याच्या मैदानाबरोबर दुसरं जे मैदान आहे जो आपला उत्तर भाग आहे सांगली जिल्हा असेल किंवा कोल्हापूर जिल्हा आहे कर्नाटक असेल ह्या भागामध्ये ज्या पद्धतीने आपल्या तीन फेऱ्याचं आपल्या इकडं जास्त प्रेक्षकांमध्ये आवड आहे तशी त्या भागातील लोक प्रेक्षकांमध्ये जनरल मैदानाची जास्त प्रमाणात आवड आहे अशी दोन्ही मैदाने एका ठिकाणी करण्याचा प्रयत्न आपण करतो आहे आणि म्हणून आपण तासगावी ठिकाणी निवडले की आपल्या लोकांना पण आणि तिकडच्या लोकांना पण हे सेंटर व्हावं प्रेक्षकांची पण जास्त अडचण होणे आणि शेतकऱ्यांची पण जास्त अडचण होणे आपण ते जास्तीत जास्त प्रयत्न करतो की ती मैदानी इथे एखादा मिळावं आपल्याला आपलं तीन फेऱ्याचं आणि जनरलचं मैदान असत तशी दोन्ही मैदानं एकाच दिवशी एकाच मैदानावर होणार आहेत त्याचबरोबर श्वान स्पर्धा शहा पण ग्रामीण भागातलाच खेळ आहे शेतकऱ्यांच्याच घरामध्ये श्वान जास्तीत जास्त रेसचे पाळले जाता जातात आणि स्पर्धेत उतरवले जातात म्हणून आपण श्वानच्या स्पर्धा तीन फेऱ्याचं मैदान आणि जनरल मैदान असे ही एक तिन्ही स्पर्धा एका ग्राउंडवर आपण एका दिवशी करणार आहोत दादा श्रीनाथ केसरी हे मैदान घेण्यामागचं उद्दिष्ट काय असेल माझं पहिल्यापासून उद्देश एकच आहे मी पहिल्या मैदानाला जरी बघितलं असेल माझं तर उद्देश एकच गोवन संवर्धन म्हणून जे आपण टॅगलाईन करून प्रत्येक आपल्या हँडवेल बाहेर काढतोय मला वाटत नाही की आज हे माझं चौथं मै चौथं मैदान आहे दोन वर्षामध्ये चार मैदान मैदानं भरवण्यात ह्याच्यापूर्वी कुणी भरवले असतील असं मला वाटत नाही कारण सहा ॲव्हरेज प्रमाण जर बघितलं तर प्रत्येक सहा महिन्याला एक मैदानी बनवलेलं आहे जे आपलं दोन थारचं मैदान झालं थार डबल थार जिथे लागले आपल्याला ते एक मैदान एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये झालं त्यानंतर जनरलचं ट्रॅक्टरचं मैदान जवळजवळ दहा लाख रुपये किंमत होती त्या ट्रॅक्टरची त्याही ते एक मैदान झालं त्यानंतर थारचं जनरलचं एक मैदान झालं आणि हे चौथं मैदान म्हणजे दोन दोन वर्षाचं जो चौथं मैदान आमचं फाउंडेशन असेल किंवा पक्षी असेल पक्षाच्या वतीने हे आज आपण बरवतो आणि ह्याच्यापाठी माझा उद्देश एवढाचा आहे की गोवन संवर्धन झालं पाहिजे पहिल्यापासून आज मी जर बऱ्याच गोष्टीतनं तुमचं प्रवेश फी पुन्हा होणारा खर्च ह्या सगळ्या गोष्टी जर विचार केला तर तुम्ही माझ्यापेक्षा म्हणजे जास्त तुम्हाला समजते या बरे क्षेत्रात होणारी प्रवेश फी आणि होणारा खर्च ह्याचा तळा मी कुठं लागतो आहे किती लागतो आहे हे तुम्हाला माहिती आहे तर मग माझा ह्याच्या पाठी माझा उद्देश एकच आहे की गोवन संवर्धन झालं पाहिजे हे तर ज्या गायीला आपण देवता म्हणून तिची पूजा करतो जिला खरोखर जी जागा देवघरामध्ये असते ती कुठंतरी आपण ह्या जर स्पर्धेचं माध्यम जर सोडलं तर स्पर्धा जर आपली परवानगी मिळालीच नसती स्पर्धेला मधल्या काळामध्ये तर ही बैल किंवा गाय आपल्याला दहा पंधरा वर्षांतर चित्रात दाखवलेली असते पुढच्या पिढीला ज्या पद्धतीने आपण आज डायनासोर दाखवतो चित्रामध्ये पण आज अशी गावं आमच्या जिल्ह्यात नाही आमच्या तालुक्यात पलूस कडेगाव तालुक्यामध्ये अशी तालु मी शंभर गावं दाखवू शकतो आहे जिथं की जे गाव शंभर टक्के पानस्थळ आहे शंभर टक्के उसाचं क्षेत्र आहे गावात नदी गेलेली आहे तर त्या गावामध्ये एक ना ते दोन बैल जुडे आहेत फक्त सांभाळले म्हणजे एक शो म्हणून घरात सांभाळले आता बैलाची जी, जी कामं होती जुन्या काळामध्ये ती सगळी अवजार करायला लागली ट्रॅक्टर असतील अजून अनेक प्रकार आहेत गोष्टी आहेत ती सगळी कामं अवजार करायला त्यामुळं गायी पा वापर म्हणजे सांभाळायचा शेतकऱ्यांचा कल कमी आला आणि ही बैलगाडी शर्यत ही एकच माध्यम आहे की पुन्हा बैल शेतकरी व आपल्या दारात बैल सांभाळते म्हणून जास्तीत जास्त स्पर्धेंना चालना देणं हाच ह्याच्या पाठी माझा ह्याच्या पाठीमागचा उद्देश आहे ह्याच्या पाठीमागचा माझा उद्देश कुठलाही नाही आज कुठलंही इलेक्शन नाही कुठली निवडणूक नाही आहेत निवडणूक पंचायत समिती आहे जिल्हा परिषद मी पण मी काय ते निवडणुकीला उभं राहणार नाही त्यामुळे कुठलाही माझा स्वार्थ नाही त्या की त्या ह्या स्पर्धा घेऊन बाबा एखादी निवडणुकीला समोर जायचे किंवा चार पैसे मिळवायचे ते तुम्हाला पण माहिती आहे की ह्या स्पर्धेनं काय होणार आहे आणि प्रवेश फी आणि या पक्षाची रक्कम जर काढली आपण तर ती भरपूर बरीच मोठी तफावत आहे ह्या दोन्ही गोष्टीमध्ये त्यामुळं तुम्ही जो प्रश्न विचारला की माझा उद्देश एकच आहे की गोवन संवर्धन झालं दादा पक्ष चला चला दिसतय का आता मला सांगा कशा पद्धतीने असणार ज्या पद्धतीनं आपण जसं माझं पोस्टर बाहेर निघाले जे मी माझ्या सोशल मीडियाला जे बॅनर बाहेर काढलेले आहे तुम्हाला माहिती आहे की गेल्या वर्षी त्या बक्षिसामध्ये कुठलीही कमी झालेली नाही मला अनेक ठिकाणी ऐकायला मिळते की एक नंबर दोन नंबरला हे बक्षीस जाहीर केलं पण देताना काहीतरी वेगळं दिलं माझ्या मैदानात असं काही होईल का नाही माझ्यापेक्षा तुम्ही आणि प्रेक्षक सांगू शकतील मागच्या पद्धतीनं आज जी, जी बक्षीस जाहीर झाली त्यात कुठलीही एकही टू व्हीलर गाडी किंवा कुठलीही बक्षीस कमी होणार नाही पहिल्या क्रमांकाला आपण फॉर्च्युनर गाडी ठेवली आहे ठेवचे दोन नंबरला थार ठेवले जी पहिल्यांदा मागच्या वर्षी एक नंबरला होती तीन चार आणि पाच क्रमांकाला अनुक्रमानं असं मोठा लहान लहान असे तीन ट्रॅक्टर ठेवलेत त्यानंतर बुलेट आहेत सातवा नंबर सातवा आठवा नववा दहावा हे टू व्हीलर आहेत कुठल्या कुठल्या तुम्हाला मी त्यानंतर हे करून पाठवतो तुम्हाला त्यानंतर प्रत्येक गटात येणाऱ्या एक एच एफ ब्रेस गाडी आहे प्रत्येक गटात पहिला नंबर येणाऱ्या गट पास आणि क्वार्टर फायनलला एक दहा क्रमांकातल्या प्रत्येकी सगळ्यांना समान बक्षीस एकवीस आणि गदा दिलेली आहे ते जो राऊंड तो पळल त्यालाच ही बक्षीस मिळेल फायनल क्वॉर्टर फायनलची पळल त्याला मिळते अशा पद्धतीने ही बक्षिसांची संख्या आहे बाबा श्वान क्षेत्राचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे बद्दल आमची चर्चा चालू आहे श्वान काल बरेच लोक येऊन गेली त्यांच्यावर चर्चा पण झाली आज सांगलीची काही लोक येणार आहेत त्यांच्यावर चर्चा करून मग पण स्पर्धा होणार आहे आता बक्षीस कशी असतील स्वरूप बसत असतील आपण दोन दिवसात ते पण जाहीर करू आपण दादा महाराष्ट्रातलं तीन फेरतीला सर्वात मोठं मैदान म्हणावं लागेल कारण एक फॉर्च्युनर बक्षीस ठेवलेलं आहे प्रथम क्रमांकाचं तो निर्णय का निर्णय दादा एवढं मोठं बक्षीस निर्णय माझ्या पाठीमागची प्रत्येक मी तुम्हाला कुठलाही प्रश्न मला विचारला माझ्या भावने पाठीमागे कुठलाही स्वार्थ नसणार माझी भावना एवढीच आहे मी ही स्वतः स्वतःशी एकनाथ समोर ही मांडते उदय सामंत साहेबांच्या समोर मांडते की या परवा ज्या परवा असं नाही ज्या क्रिकेट स्पर्धा होत आहेत वेळोवेळी आपण बघतो टी व्हीतून की क्रिकेटला शतक मारल्यानंतर कुठं बॉडी गाडी असते बी एम डब्ल्यू गाडी तिथे साईडला मांडलेली असते अशा पद्धतीने आपले फॉर्च्युनर आपल्या शेतकऱ्याला मिळते अशी मी एक इच्छा व्यक्त केली समोर की क्रिकेटरला खेळपूर हा पण खेळ आहे आणि तो पण खेळायचा आहे क्रिकेटरला जर ऑडी बीएमडब्ल्यू मिळत असली तर आमचा शेतकरी का असे फॉर्च्युनरमधनं फिरू नये थारमधून फिरायला पाहिजे ही माझी इच्छा होती ती माझी मी माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून ती पूर्ण केली आहे मी येणाऱ्या काळामध्ये फॉर्च्युनरमधनं का शेतकरी फिरू नये आज ही फॉर्च्युनर गाडी कोण येणार आहे आज तुम्हाला पण माहीत नाही मला पण माहीत नाही सामान्य शेतकऱ्याच्या दारासुद्धा सुद्धा ही फॉर्च्युनर जाऊ शकते पण आज आपण एकच ही पद्धत बघतोय दुसऱ्या पद्धतीसाठी सुद्धा फॉर्च्युनरच हो आहे शिवान स्पर्धेसाठी जरा माझ्या डोक्यात आहे की ट्रॅक्टरचं पहिलं बक्षीस ठेवायचं आहे ती पण शेतकऱ्याच्या घरातच जाणार आहे जा म्हणजे जा शेतकऱ्याचं कुठल्याही म्हणजे कुठल्याही बाजूने विचार केला तरी शेतकरी आज आपला फायद्यात आ... आ... जा आला पाहिजे आणि आज तुम्ही मला वेगळं काय सांगायला नको की आपले ज्यावेळी स्पर्धा जाहीर झाल्या आपल्या त्यावेळीपासून श्या पद्धतीमध्ये असेल किंवा जनरल असेल किंवा शाणमध्ये असेल बैलांचे असतील कुत्र्याचे व्यवहार किती मोठ्या प्रमाणात चालू झाले हे तुम्हाला पण माहिती आहे पण व्यवहार चालू झाला बैलांचा म्हणल्यानंतर शेतकऱ्या दारातला बैल कोणतरी जास्त किमतीने घेऊन चालला आहे पण घेऊन चालला आहे म्हणजे त्याला परवडते म्हणून तो घेऊन चालला आहे म्हणजे ह्यातनं काय जरी झालं फिरून तरी शेतकऱ्याचा फायदा होणार आहे त्यामुळे ह्या स्पर्धेपाठीमागचा उद्देश एवढायचा आहे की आहे की गोवं संवर्धन झालं पाहिजे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे कारण शेतकऱ्याच्या घरामध्येच बैल जन्माला येतो किंवा बैल सांभाळला जातो शेतकऱ्याच्या जा घले घरामध्ये पैलवान तयार होतो आणि शेतकऱ्याच्या घरामध्ये सैनिक भरती होतो अशा दोन तीन गोष्टीचे एक विषय आम्ही प्रामुख्यानं त्याला हात घालून आता मागच्या तुम्ही दोन महिन्यापर्यंत मग बघितलं असेल शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली काश्मीरमध्ये एक बाराशे युवकांनी जाऊन तिथे रक्तदान केलं सैनिकांसाठी आज गोवन संवर्धनाचा विषय शिवसेना पक्षाने हातात घेतलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कुस्ती क्षेत्रासाठी काम चालू आहे म्हणजे असे शेतकऱ्यांचे जिवाळ्याचे निगडीत जे, जे विषय आहेत ते संपूर्ण पक्षाच्या जा वतीनं जास्तीत जास्त त्याला कशी चालना मिळेल या दृष्टीने प्रयत्न करायचा आहे कुठे असते <laughs> चार दिवसानंतर मी जाहीर करतो त्यात तुम्हाला माहिती बरेच प्रोसेस आहे त्याला परवानगी असेल शेतकऱ्यांची संबंधी असेल त्या तीन पेऱ्याच्या मैदानाला जागा कमी लागते पण जे जनरलचं मैदान आहे त्याला दोनशे तीनशे एकर जरी क्षेत्र का असलं तरी ती कमी पडते त्यामुळे या दोन्हीच्यासाठी जे अनुकूल असं मैदान मिळेल आणि त्या मैदानावर प्रेक्षकांबरोबर आपल्या नंदीलासुद्धा त्रास झाला नाही पाहिजे त्या अशा पद्धतीचं मैदान आम्ही ते उद्या परवानशी मी जाहीर केली माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रेक्षकांवरती कंट्रोल कशा पद्धतीने असणार कारण सर्वात मेन मुद्दा म्हणजे कोणत्याही बैलावर अन्याय होऊ नये त्याचा प्रयत्न कसा संपूर्ण कमिटी घेणार कमिटी घेणार तुम्ही मागच्या जे माझ्या बाळणीच्या माझ्यामध्ये बघितलं असेल अन्याय तर होणार नाही शंभर टक्के तुम्हाला पण माहिती की कुठल्याही बैलावर अन्याय होणार नाही पण प्रेक्षकांनी तुवर कंट्रोल आमच्या फाउंडेशनचं राहणारच आहे तर प्रेक्षकांनी पण समजून घेतलं पाहिजे एक आज आपल्या क्षेत्रामध्ये इतिहास घडवायला लागले आणि या मैदानाला गालबोट लावायचा किंवा नाही लावायचा कारण जेवढी माझी जबाबदारी आहे तेवढी प्रेक्षकांची पण जबाबदारी आहे सीमा आयोजक म्हणून मला जर विचारलं तर मी काय सगळी जबाबदारी घेणार नाही पन्नास टक्के जबाबदारी ही प्रेक्षकांची पण आहे की शिस्तबद्ध मैदान पार पडलं पाहिजे त्यासाठी मी आता एक स्क्रीन स्क्रीन लावली होती दोन स्क्रीन लावतोय का तर त्यातनं प्रेक्षकांना ते व्यवस्थित निकाल दिसावेत म्हणून दोन स्क्रीन लावून लाईव्ह करायचा माझा प्रयत्न आहे आणि एवढ्या ठिकाणी लाईव्ह होणार तर नाही मला माहीत आहे पण जास्त बऱ्यापैकी वयस्कर असतील जे शेतकरी आपले वर्धव आहेत त्यांना घरात बसून सुद्धा या स्पर्धा बघता आल्या पाहिजेत त्यामुळे मग त्या दोन वेबसाईट म्हणजे दोन साईड तयार करून एका साईडला तीन फेऱ्याचं एका साईडला जनरलचं आणि परत आणि शॉन शॉनचं प्रेक्षक वेगळं आहेत अशा त्या काही नियोजन करायचं आहे ते अशा पद्धतीने दादा रोज तुम्ही नक्कीच मैदान झालं त्याविषयी एक वर्ष घ्या पडलं सर्वांची इच्छा होती की चंद्रनाथ पाटील दादा आणि अजून एकदा मैदाना पुकारावं आणि ते सांगितलं फोर्च्युनचं मैदान मागल्या वेळी चर्चा झाली की फोर्च्युनचं मैदान पुकारला गेलं पण तेच मैदान कोणा तुम्ही सिद्ध करून दाखवलं कुठलं मैदान पुकारलं फोर्च्युनरचं म्हणजे हे नाही मी तुम्ही बघत असताना तीन फेऱ्याचं मैदान म्हणून बघताय मी बघताना तीन फेऱ्याचं मैदान असले किंवा जनरल मैदान असू दे मी ही दोन्ही मैदानं माझा उद्देश सांगितला तुम्हाला गोवन सा संवर्धन झालं पाहिजे मी ह्या माध्यमातून असते किंवा त्या माध्यमातून मात असते आता मी सुरुवातीला सांगितलं की दोन वर्ष चार मैदाना घेणारा मला वाटतं एक दुसरा अख्ख्या भारत देशामध्ये कोण माणूस नसेल की एवढ्या मोठ्या प्रमाणात चार मैदानं दोन वर्षांनी घेतले म्हणजे ॲव्हरेजने सहा महिन्याला एक मैदान घेतले मी अशा पद्धती मैदान ह्याच्यापूर्वी कधी झाले असेल मला वाटत नाही पण पण आता तीन फेऱ्याचा नंबर दोन वर्षानंतर आला पण मधल्या ह्याच्यात दोन जनरल जी झाली ही पण तुम्हाला माहीत असेल त्यालाही बक्षीस असे ठेवून माझा उद्देश जो आहे तो साध्य करण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करतोय गोवन संवर्धन झालं पाहिजे खरंखर मला असं वाटतं की बऱ्यापैकी आपल्या स्पर्धा झाल्यापासून वाहणीचं मैदान झाल्यापासून बऱ्यापैकी लोकांनी मी बाहेरचं जास्त सांगत नाही पण माझ्या गावामध्ये जिथे एक बैलगाडी गाडी होती तिथे दहा बारा बैलगाड्या गाड्याला झाल्या स्पर्धेतल्या असं सुद्धा बऱ्यापैकी लोकांनी त्या क्षेत्राकडे म्हणजे शेज क्षेत्रात म्हणणार नाही मी पण बैल असेल किंवा गाय जी जास्तीत जास्त ओढा तयार झालेला आहे ते मागच्या वेळेस फक्त बैलगाड्यांचं घेतलं आहे विश्वानांच पण ही संकल्पना कशी संकल्पना जे ज्या गोष्टी शेतकऱ्यांच्या जेवळ निगडीत आहेत त्या गोष्टी हिथून पुढं पुढच्या काळामध्ये अजून एक प्रकार आहे त्याचा मी जाहीर क बोलपणे बोलत नाही पण त्या स्पर्धासुद्धा तिथं होणार आहेत कारण त्याच्यावर जरा बऱ्यापैकी अजून त्या परवानगीच्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी झाल्यानंतर मग ते मी जाहीर करणार आहे पण शेवटी श्वान जरी असलं तरी श्वानसुद्धा शेतकऱ्याच्या घरामध्येच आहे श्वान कुठनं तुमचा मुंबईतनं किंवा पुण्यातनं येणार नाही कुठल्या जरा उद्योगपतीच्या घरातनं हे शेतकऱ्यांनी म्हणजे शेतकऱ्यांच्या जिवाळ्याचे ना आवडीचे जे विषय आहेत ते जास्तीत जास्त आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आहे दादा आता बक्षिसाचं स्वरूप पाहता महाराष्ट्रात नव्हे तर इतर राज्यातून सुद्धा लांबून नंदी येणार तर त्यांची आदल्या दिवशी राहण्याची वगैरे सोय होणार का इथं तिथे त्यांची राहायची जेवणाची ज्या ज्या गोष्टी त्यांना हव्या आहेत ते फक्त राहायची जेवणाची नाही त्यांना ते बाबा त्यांच्या नंदीला ज्या गोष्टी काही लागत असतील चारा चारा असेल किंवा काय असेल त्यांनी इथे आल्यानंतर त्यांनी कुठं कुठेतरी हुरकत फिरलं पाहिजे असं काही करणार नाही त्यांना ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या त्या गोष्टी सगळ्या मी देणार तर कुठलीही गोष्ट कमी नसणार आहे राहायची व्यवस्था अगदी चांगली असणार जेवणाची व्यवस्था अगदी दोन चार दिवस जरी आधी आले तरी त्यांच्या अगदी उत्तम प्रतीची व्यवस्था करणार हे संपूर्ण सर्व सर्व मैदान म्हणजे सगळं मैदान तुमची संघटना जी आहे संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालेलं आहे त्यांना बोलवलंही होतं आणि हे मैदान जाहीर करायच्या आधी माझ्यावर सगळं माझं सगळ्यांच्यावर बोलणं झाले होतं अशा पद्धतीचं मैदान करणार आहे ना आपण ही ही पक्षी शेवटी असं सगळ्यांनी संमती दाखवली फोन पण चालू झाले संघटनेचे माझ्या पण माझ्यावरच रात्रीच म्हणाल ते अनरावपांचा फोन आला परवा दोघा तीघांचे फोन होते ते सगळ्यांचे फोन झाले आणि सगळ्यांनी संमती दिलेली आहे त्या नियमाप्रमाणेच होणार जे बऱ्यापैकी बऱ्यापैकी नाही शंभर टक्के त्यांच्या नियमाप्रमाणे हे मैदान पार पडेल आता आता तरी संघटनेच्या माणसाचं बघायला केलं तर प्रथम क्रमांक एक टक्के घेतली जाते त्यानुसार प्रवेश जास्त होऊ शकते पण तुम्ही शेतकऱ्यांचा विचार करून प्रवेश विमा मात्र अकरा हजार हे तुम्ही फक्त एका बक्षीचा विचार करताय की आज खालच्या बक्षीची संख्या जर बघितली तर जी गटात येणाऱ्या गाडीचा विचार केला किंवा हे दहा बक्षीसं क्वाटरुपय मिळेल तर ह्याचा कुठंच दाळ मिळ लागत नाही त्या सगळ्या ह्याच्यापर्यंत एक टक्क्यातला पॉईंट वन टक्के प्रवेश फी घेतलेली आहे पण ह्याचा फायदा परत मी सांगते तुम्हाला की परत हा शेतकऱ्यालाच फायदा आहे प्रवेश फी कमी ठेवणं ही शेतकऱ्या शेवटी शेतकऱ्याला ह्याचा फायदा होणार आहे म्हणून इथनं पुढं माझं एवढंच म्हणणं आहे की इथनं पुढं ही पद्धत म्हणजे प्रथा पडली पाहिजे की आज तुम्ही एक टक्का देताय तर दे त्यात पुन्हा आज येऊन कमी फी झाली पाहिजे तुमच्या स्पर्धेची अशा पद्धतीने काही गोष्टी आपण अशा करण्याचा प्रयत्न करतो की त्याची प्रथा पडली पाहिजे स्वतः तयार झाली पाहिजे की जास्तीत जास्त करून त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल बैलमालकांना फायदा होईल सर्व पक्षी एकत्रित पक्षीस आता रक्कम नाही सांगणार मी तुमचं तुम्ही ते कॅल्क्युलेशन करा कारण ते जर पण आम्हाला थोडं बंधन आहे किती बक्षीस होणार आहे खाली किती बक्षीस होणार ते आपल्याला माहीत नाही घट किती तयार होणार आहे ते मला माहीत नाही पण मी मला आपल्या इकडंच असं नाही पण ह्याला जनरल पद्धतीला शॉर नसल्यानं अजून अजून एक जी प्रकार, प्रकार मी घेणार आहे त्या प्रकाराला मिळून असेच जवळजवळ दीडशे टू व्हीलर लागतात एवढ्या बिलेस दीडशे टू व्हीलर लागतात तर मला परवा दिवशी आम्ही टीका चौघून बसलो होतो इथं ज्या दिवशी नऊ तारखेला परवाच्या आपलं पोस्टर बाहेर पडलं मात्र म्हणजे ह्या नऊ तारखेला पोस्टर बाहेर पडलं पाहिजे पुढच्या नोव्हेंबरला नऊ तारखेला मैदान आहे मिळण्याच्या आणि सकाळी आम्ही दहा वाजता इथं बसलो होतो की आज आपण काय पण करू पोस्टर बाहेर आपलं बक्ष्यांचं बाहेर काढायचं ह्या दोन तीन आमचे सहकारी मित्र आहेत हे गटाचा त्यावेळेस काहीच विचार विषय नव्हता आणि अशा जनरलला श्वानला आणि ते दिसत अजून एका पद्धतीला टू व्हीलर हा विषयच नव्हता म्हणजे टू व्हीलर जी हे खालच्या याच्या याच्यात ड्रेस या गाडीचा विषयच काही नव्हता पण ह्यांनी असं एक सुचवलं की गटात जर का आता ही जी वरची बक्षीस आहेत दहा बक्षीस तर ज्या तुमच्या सहभागाच्या गाड्या की बा शंभर दोनशे गाड्या चांगल्या असतील की बाबा ते त्यांच्यात ते बक्षीस घेऊन जाणार मी म्हटलं तुमचं ती बेळगावला बेळगावला ती मैदान झालं बाराशे गाड्यांची म्हणून झाली मग शंभर दिवशी जर ही मालकं जर असली की जी ज्यांची बैल चांगली पळते मग ती बाकी बाकीची आठशे हजार हजारांचं काय चालते तर काय नाही म्हणजे त्यांचं एक नाद म्हणून ती जोपासत म्हणजे तिथं तिथं जायचं मैदानाला शिवाजी परीक्षा घ्यायची माघार घ्यायचं असं तरी तिच्या बोलण्यात आलं मग परत आम्ही दोघं आमच्या सांग फाउंडेशनमध्ये दोघं होतो की मग त्यांना पण काहीतरी मिळालं पाहिजे म्हणून अगदी तीन ते चार मिनटात निर्णय घेतला की आपण असाशा पद्धतीने टू व्हीलर देऊ म्हणल्या टू व्हीलरची संख्या काढली आम्ही आपल्या का ह्याची नाही पद्धतीने जनरलमध्ये किती लागते परत शॉनमध्ये किती लागते ते एकशे पन्नास टू व्हीलर लागले आम्हाला एकशे पन्नास गुन्हेले बहात्तर हजार किती तुम्ही सजार रक्कम काढा तर आम्ही एका पाचच मिनटात निर्णय घेतला एकशे पन्नास म्हणजे बहात्तर हजार केल्या आम्ही आणि पाचव्या मिनटात गाड्या ठरवल्या पण तर ह्याचा फायदा आम्हाला म्हणजे दोन तीन नंबरच्या फरी ते जे बैल मालक आहेत त्यांना होणार तोच आज इथं आल्यानंतर मोरिका मी आताना माघारी गेला तर पुढच्या एखाद्या मोठ्या मैदानाला जायची त्याची इच्छा होणार नाही त्यामुळे आम्ही तिथे चार पाच मिनटाचा निर्णय घेऊन तो कागदावर आणून तो आम्ही बाहेर पण टाकला म्हणजे गट पास करणाऱ्या जी बैल जोडी आहे तिला एक टू व्हीलर मिळणार म्हणजे तुम्ही साधारणतः एक बहात्तर हजार म्हणला रक्कम प्रायमरी रक्कम सांगितले म्हणजे प्रत्येक जो बैलगाडी मालक आहे त्याला छत्तीस छत्तीस हजार रुपये वाटून येणार मग गट पास केला तर तो छत्तीस हजार पास केल्यानंतर बरोबर का सामना झाल्यास गटपास झाल्यानंतर दोघांनी समंजसपणानं आपापलं मग तिथं चार चार मालक हा चार मालक ती त्यांच्या त्यांनी संबंधितपणानं समजून घ्यायचं आणि तिथे त्यांच्या त्यांनी लगेच ते बक्षीस काय असेल ते त्यांचं त्यांनी ठरवून आपलं कोणी घ्यायचं बक्षीस काय रथमकारे त्यांच्या त्यांच्या स्तरावरती गोष्टी उभं झाल्या पाहिजेत कारण सामना झाल्यानंतर असं होणार नाही की तिथे दोघांना दोन टू व्हीलर दिले एका गटाला एकच टू व्हीलर असणार आणि ती संबंधितपणानं तो विषय संपवायचा तुमच्या तुमच्या ते संपवायच्या विषय कंडिशन फायनल च्या पण गाड्यांना असणार का म्हणजे जी फायनल तुम्ही जी बक्षीस दिली आहे त्या बल मालक दोन असणार म्हणजे तस काय होणार नाही मागते झाड आणि ह्यावेळी फॉर्चुनर आहे म्हणजे ठार होतो म्हणून आम्ही आपलं ह्या गोष्टीला पण जर लागायला नको म्हणून ते सगळ्यांनी निर्णय घेतला पण ह्यावेळी काय तसं होणार नाही दोन फॉर्च्युनर आहे ते प्रत्येकाचं गैरसमज होतो की आपल्याला तीन फेऱ्याला दोन फॉर्च्युनर आहेत जनरल ला आहे आणि इकडे येत आहे त्यामुळं ते सुद्धा समंजसपणानं लगेच तोडगा काढून लगेच नाव नाव दिलं पाहिजे आणि ही सगळी बक्षीस तिथं मैदानात कुणालाही बक्षीस दिलं जाणार नाही फक्त नाव तिथे जाहीर बक्षीस त्यानंतर तुम्हाला बाकीच्या गोष्टी माहिती की तीन चार काही एवढ्या टूवी देत असताना कुठली कुणाला जाते ही आयोजकांना पण आमच्या लवकर लक्ष देणार नाही त्यामुळे थोड्या एक दोन दिवस वेळ जाणार त्यानंतर मुलगा बक्षींचं वाटप होणार आता जे हे मैदान जे होणार आहे ते ओपनच मैदान असणार का तीन फेऱ्याचं मैदान असणार आहे तुम्हाला मी ज्यावेळेस मैदान जाहीर होईल तुम्ही तिथे जाऊन तुम्हीच पाणी करून या कुठं कशा पद्धतीने कुठे जनरलच्या स्पर्धा होणार आहेत कुठं काय म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत पार्किंग कुठं होणार श्वान कोटो होणार जनरलच्या स्पर्धेला बराच मोठा राऊंड असेल त्याचा सात किलोमीटरचा राऊंड आहे त्यांचा आणि या मैदानावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून कोण असणार आहे प्रमुख उपस्थिती आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उद्योग मंत्री उदयजी सामंत साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी साहेब ठिकाणची प्रमुख उपस्थिती असेल आणि जिल्ह्यातील आमदार खासदार शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आसपासचे जिल्ह्यातील शिवसेनेचे hmm. पक्षाचे कारण हे शिवसेना पक्षाचं अधिवेशन आपण बरोबर त्यामुळं बाहेरचं कोणी कोणी नसणार आहे hmm. hmm. आणि विशेष म्हणजे मित्रांनो दादांनी प्रेक्षकांसाठी गॅलरी सुद्धा केली करण्यात येणार आहे असं दादा महाश म्हणाले गॅलरी साधारणतः किती असते आपल्या मैदानापासून मला वाटते सुरुवात झाली गेल्यामध्ये मैदानामध्ये गॅलरी ही असणारच जेवढा पट्टा आपला जेवढा दोन्ही साईडचा सा। तेवढी इकडे एक हजार अकराशे फुट आणि त्या बाजूने एक हजार अकराशे फुट गेले असणार आणि दोन साईडला दोन ते स्क्रीन असणार खालनं निकाला लापणी एक होती आणि खालनं जिथनं गाड्या सुटणार आहेत तिथे एक स्क्रीन भर म्हणजे बघणाऱ्याला सोयीच व्हावं वरच्या लोकांना पण कळावं की खालची गाडी होईल पुढं आहे पाठीमाग आहे ना। ना ते हो ना। ते की सगळं लाईव्ह तिथे दाखवलं जाणार खालीला सुटताना पण दोन्ही स्क्रीन दाखवणार आणि निकाल पण दोन्ही स्क्रीनला दाखवणार त्यामुळे बघणाऱ्यांना कुठलीही अडचण होणार नाही आणि त्या गॅडरीवर बसून किंवा उभं राहून कुठनंही बघितलं आणि स्क्रीनची साईजसुद्धा यावेळी वाढवली जाईल मला वाटते मागच्या सोळा बाय काहीतरी चाळीस बाय सोळा होती हे पन्नास बाय वीसची स्क्रीन असे चार स्क्रीन मैदानात लागणार म्हणजे आपल्या पद्धतीला दोन लागणार स्क्रीन आणि जनरल पद्धतीला दोन स्क्रीन लागणार चार स्क्रीन टोटल मैदानामध्ये असणार आहे कधीपासून नोंदणी ऑनलाईन आपण पंचवीस तारखेपासून सहा तारखेपर्यंत करतोय ऑनलाईन आणि सात तारखेला दुपारी ह्याच जागेवर ह्याच ठिकाणी लाईव्हमध्ये लॉट्स करणार आहे सात तारखेला दुपारी आणि सहा तारखेला संध्याकाळी नोंदणी बंद होणार अशापासून नोंदणीची प्रक्रिया असेल म्हणजे मैदाना दो दोन दिवस आधीच लॉन्स काढले जातील हा दोन दिवस आधी तीन दिवस आधी नोंदी बंद होईल सहा तारखेला संध्याकाळी सात तारखेला दुपारी बारा वाजता ह्याच ठिकाणावर लाईव्ह मध्ये लॉट्स काढले जातील आणि आठ नंतर नऊ ला त्या टायमिंग मध्ये तुम्ही हजर होईल सकाळी सात वाजता नारळ पुढेल सात वाजता सकाळी पहिला गट गट घट गट। धन्यवाद नऊ तारखेला मैदान घेतलेलं आहे दादानी मोठं फॉर्च्युनर बक्षीस ठेवलेलं आहे आणि सर्वसामान्यांचा विचार करून आता म्हणजे रेग्युलर मैदान होते तीच आहे ती आपली सर्वांचीच आता बऱ्यापैकी बैल झालेली आहे ती पण एक आगळं वेगळं मैदान झालेलं आहे आणि प्रवेश फिचा जो विषय जी डोक्यात होता फॉर्च्युनर मैदान पडणार पडणार असं बरीच चर्चा होती पण जो बक्षीस म्हणजे प्रवेश फीचा विषय होता तो संपवलेला आहे अकरा हजार म्हणजे जेमतेम अशी प्रवेश फी ठेवलेले आहे त्यामुळे सर्व बैलगाडी मालकांनी या मैदानाला येऊन ऑनलाईन म्हणून करून सहकार्य करायचं आहे आणि समजात मोठा विषय म्हणजे गटाला म्हणजे नाही का गटाला काहीतरी असणं ही महत्वाची गोष्ट होती की गटाला एक टू व्हीलर चांगली ठेवलेली आहे आपल्याला ही चिपची गाडी बैलगाडी मालकांचा विचार करून पूर्णपणे मैदान घेतलेला आहे त्यामुळे तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं आता बरेच वर्ष अनुभव आहे तुम्हाला बैलगाडी क्षेत्रात तीन पेऱ्यातलं एवढं मोठं बक्षिसांचं मैदान तुम्ही पाहिलेलं आहे नाही नाही यापैकी म्हणजे पहिले दोन वर्षापूर्वी दादांचं झालं तीन फेऱ्याचं तिथे उडत झालं आणि पब्लिक बी त्याच मैदानाला आलं त्यानंतर थारची मैदान टाकायचा प्रयत्न झाला इकडं तिकडं पण तेवढं पब्लिक कुठं आलं नाही पब्लिकचा प्रेक्षकाचा अडचण येऊन ह्याचा पूर्णपणे विचार केला जाणार आहे मैदानला अन्य होणार आहे बैलगाडी मालकांच्या वरून बैलगाडी मालकांना आता काय राहिले काल परवाच्या दिवशी आपली जसं पॅम्पलेट बाहेर निघाला तेव्हा बसलो फोन यायला लागले ते पंचवीस तारखेपासून आपण दहा दिवसाचा अवधी दिलेला आहे आणि मैदानाचं मोठं नियोजन असल्यामुळं जर नाही मला प्रत्येक मैदानाला काय असतं आधी दिवशी आपण लॉट काढतो पण हे लॉट सात तारखेला बारा वाजता लॉट काढणार आहे आणि सहा तारखेला ऑनलाईन आपली संपवणार आहे दहा अकरा दिवसाचा वेळ दिलेला आहे मैदान आता मोठं असल्यामुळं बाहेरून बैलगाडी मालक येणार आहे तर त्यांच्या सर्वांची राहण्याची सोय व्यवस्थित तिथे केली जाणार आहे त्या बैलांच्या खाण्यापिण्याचा संद नियोजन व्यवस्थित राखलं जाणार आहे म्हणजे बरेचसे कॉल पण यायला सुरुवात झाली हो कॉल कॉल यायला सुरुवात झालेली आहे बाहेरच्या राज्यातून किंवा बाहेरून जे बैलगाडी मालक येणार आहेत त्यांना काय आव्हान आता बैलगाडी मालक सर्वात एकच आव्हान आहे मैदान चांगला आहे प्रवेश फीचा जर विषय घेतला तर फक्त मैदान खेळायचं म्हणलं काय असतं बक्षीस आणि प्रवेश फी ही अडचण असते आपण मैदान रेग्युलर खेळतच असतो आता जरी सात मैदान खेळायचं म्हटलं तर तीन तीन चार चार शेटी एका गाडीसाठी आपल्या जाते त्या म्हणजे चार चार पाच पाच हजार रुपये एका गाडीसाठी आपलं जात असते तसं अकरा हजार रुपये प्रवेश फी ठेवला म्हणजे प्रवेश फीचा काही तो विषय नाही मोठं मैदान असलं तर आणि त्याच पद्धतीनं आपल्याला बक्षिसाचं बी वर्षावाय जरी अकरा हजाराची प्रवेश फी असली तरी आपल्याला ऐंशी हजाराची गाडी आपल्याला भेटणार आहेत त्यामुळं मैदान व्यवस्थित आहे आपल्या महाराष्ट्रातील तसं बाहेरच्या सर्वांनी येऊन सहकार्य करावं होतं मैदान आपल्यासाठीच फक्त